गावाचा विकास म्हणजेच देशाचा विकास. गाव स्वयंपूर्ण आणि सुखी करण्यासाठी सात आवश्यक गोष्टी अंमलात आणा. गावातील प्रत्येक जण शंभर वर्ष जगेल, असे आवाहन पाटोदा गावचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांनी बुधगाव येथे केले. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त ग्रामपंचायतीने आयोजित केलेल्या व्याख्यानात ते बोलत होते. याप्रसंगी बोलताना भास्करराव पेरे पाटील पुढे म्हणाले, गावाच्या विकासात ग्रामपंचायत आणि पर्यायाने सरपंचाची महत्त्वाची भूमिका असते. गावातील लोकांचे जीवनमान सुखी आणि आरोग्य संपन्न करण्यासाठी काही मूळ गोष्टी करण्याची गरज आहे. त्या करण्यासाठी सरपंचांनी पुढाकार घ्यावा, असेही ते म्हणाले. आज बुधगाव येथे शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटील यांच्या हस्ते प्राथमिक आरोग्य केंद्र येथे माझी वसुंधरा अभियान अंतर्गत वृक्ष लागवड अभियान सुरुवात करण्यात आली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज सभागृह भूमिपूजन व माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत क्रीडांगण सुशोभीकरण व स्टेज बांधकाम भूमिपूजनही करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी माजी आमदार दिनकर पाटील, माजी उपसभापती विक्रम पाटील, शिवसेना जिल्हा संघटक बजरंग पाटील, माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य अनिल डुबल, माजी उपसरपंच पी के इंगळे, बाळासाहेब पाटील, रामदास पाटील, माजी सरपंच सुरेश ओंकारे, गजानन मोरे, सतीश म्हस्के, सरपंच वैशाली पाटील, उपसरपंच अविनाश शिंदे, ग्रामपंचायत सदस्य अरुण बंडगर, सारिका पवार, जयश्री पाटील, शुभांगी शिंदे, शिरीन चौगुले, मीनाक्षी चव्हाण, विष्णू वसवाडे, शुभम कांबळे, सपना गोसावी यांच्यासह गावातील माजी सरपंच व नागरिक उपस्थित होते.